शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख murgudचे माजी नगराध्यक्ष rajekhan jamadar व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी murgud येथील एका पत्रकारास गुरुवारी सायंकाळी मारहाण केली. बातमी छापल्याच्या रागातून हे कृत्य केले असून याबाबत murgud पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. murgud शहरात एका राजकीय पदाधिकाऱ्यास महिलांकडून मारहाण अशा आशयाची बातमी वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली होती. त्यामध्ये कोणाचा नामोल्लेख नव्हता. ही बातमी छापल्याचा राग rajekhan jamadar यांना आला होता. त्यांनी आज गणेश मंदिर चौकात murgud पत्रकार प्रकाश तिराळे हे पत्रकार दुचाकीवरून जात असताना त्यास अडवले. बातमी का छापली अशी विचारणा करत शिवीगाळ केली. यावेळी त्यांच्या चालक व एका कार्यकर्त्यांनी पत्रकार तिराळे यास धरून ठेवले. जमादार यांनी श्रीमुखात भडकवली. यानंतर तिराळे यांनी murgud पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान kolhapur प्रेस क्लबने rajekhan jamadar यांच्या निषेध नोंदवून त्यांच्या कृत्याबद्दल उद्या शुक्रवारी निदर्शने करण्याचा निर्णय घेतला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.